नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोंडावळे या ठिकाणी दुपारी 2:45च्या दरम्यान हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ग्लोबल कंपनीचं हेलिकॉप्टर मुंबई ते हैदराबाद असा प्रवास करत होतं. ह्या हेलिकॉप्टरमध्ये 4 जण प्रवास करत होते. हा प्रवास करत असताना पुण्यातील पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडावळे या ठिकाणी दुपारी 2:45 वाजण्याच्या दरम्यान हेलिकॉप्टर कोसळलं. या परिसरातील हवामान योग्य नसल्यानं पायलटनं हेलिकॉप्टर लँड करण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या हेलिकॉप्टरची धडक झाडाला झाल्यानं हा अपघात घडला. यामध्ये 4 जण प्रवास करत होते, त्यापैकी 2 पायलट व 2 प्रवासी होते. सदर अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून जखमींना सिम्बॉयसिस या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. या हेलिकॉप्टर दुर्घटनेनंतर प्रत्यक्षदर्शींनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहुयात.
काय झालंय?
तिकडून पाऊस जास्त होता, तर आम्ही नाही का हेलिकॉप्टरचा आवाज आला की नाही का असं जोराजोरात, आणि तिकडून त्या साईडने हेलिकॉप्टर आहे डायरेक्ट तिथं क्रॅश झालं त्या एका झाडावर इथपर्यंत घासत आलं. तर आम्ही इथून वरती होतो, तर तिथून आम्ही पळत नाही का पळत आलो इकडं. मग जरा फोन बिन लावले नाही का पोलिसांना बिलिसांना, मग त्यांनी ते रेस्क्यू टीम आली अर्ध्या तासांनी, आणि मग त्यांना मग नाही का उचलून घेऊन गेले आम्ही ह्याला दवाखान्यात, सिम्बॉसिस इथं दवाखान्यात.
हां. किती जण होते काय सांगशील?
4 जण होते.
आणि प्रकृती सगळ्यांची कशी होती तुम्ही आल्यावर?
व्यवस्थित नाही का हे बेशुद्ध अवस्थेतच होते.
बेशुद्ध?
वरती आम्ही थांबलो होतो. नाही का, आवाज येत होता हेलिकॉप्टरचा खूप जोराने. बघितलं हेलिकॉप्टर का ते जोरात आलं, आम्ही अनकंट्रोल झालं आणि ते झाडावरती नाही का मोठ्या झाडावरती आलं, ते नाही का स्लिप होऊन डायरेक्ट इकडं आलं नाही का. तोवर आम्ही वरनं खाली पळत आलो.
हां.
पळत आलो, बघतो तरी हेलिकॉप्टर. मग फोन केला ह्यांना पोलिसांना, मग ते आले आणि सगळे मित्र पण होते माझे हे ना.
बरोबर. किती जण होते डायरेक्ट टोटल हेलिकॉप्टरमध्ये?
आम्ही चौघ जण होतो
4-5 जण होते.
बरं, हेलिकॉप्टरमध्ये?
हेलिकॉप्टरमध्ये. चौघ जण होते, दोन पायलट होते वाटते आणि एक कोणी इंजिनियर होते.
हां. हां.
आणि आम्ही तो वरनं होतो, वरनं आलो पळत, बघतो ते असं झालं. मग फोन केला साहेबांना.
हं. किती वाजता झालंय?
असं 2-2:30 वाजले होते तेव्हा.
बरं. आणि त्यांची प्रकृती कशी होती तुम्ही आलो तेव्हा?
पायलटला काय लागलं नव्हतं, बेशुद्धपणे होते बाकी सगळे.
हां.
आणि पायलटला नॉर्मल लागलं होतं ते नाही का. ते आले रेस्क्यू, अर्ध्या तासाने रेस्क्यू टीम आले लगेच.
त्यांना इथं बसवलं होतं.
रेस्क्यू टीमने सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं.
दरम्यान या हेलिकॉप्टर दुर्घटनेनंतर पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहुयात.
या अपघातग्रस्त हेलिकॉप्टरमध्ये जे लोक होते त्यांची प्रकृती कशी आहे आणि त्यांच्याकडून या अपघाताची काही कारणं कळालीत का?
हा, हे आज सकाळी दुपारी साधारणतः 2, 2:15च्या, 2:10 ते 2, 2:15च्या आसपास आम्हाला माहिती मिळाली की एक हेलिकॉप्टर इथं पौडजवळ कोंडावळे गाव आहे, त्या नदीपासून थोड्या अंतरावर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. तात्काळ आम्ही सदर घटनास्थळी पोहोचून तिथं पाहणी केली असता सदर हेलिकॉप्टरमध्ये एक पायलट, एक को पायलट आणि कंपनीचे दोन इंजिनियर होते की ते मुंबईहून हैदराबादला त्यांच्या कंपनी राईडसाठी चालले होते. इथं मुळशी तालुक्यामध्ये आल्यानंतर आपल्याकडं कालपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि वातावरणातील खराबीमुळं त्यांना पायलटच्या लक्षात आलं की सेफ लँडिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु लँडिंग करत असताना सदरचं हेलिकॉप्टर झाडावर आदळलं आणि त्यानंतर खाली जमिनीवर कोसळून क्रॅश झालेलं आहे. तर यामध्ये पायलटला किरकोळ जखमा झालेल्या आहेत, त्या बाकीचे दोन इस्मांना थोडा मार लागलेला आहे आणि एक इंजिनियर व्यवस्थित आहेत. तर जखमींना सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे या ठिकाणी पुढील औषधोपचारासाठी भरती केलेलं आहे आणि दोघांना पौड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये औषधोपचारासाठी पाठवलेलं आहे.
दरम्यान या हेलिकॉप्टर दुर्घटनेनंतर पोलीस या घटनेचा अधिकचा तपास करत आहेत. या तपासानंतर आणखी कोणती महत्त्वाची माहिती पुढे येते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.